आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. राहुरी शहरामध्ये मोठी चोरीची घटना उघडकीस आली आहे. न्यायालयाच्या शेजारील दोन न्यायाधीशांच्या बंगल्यांचं कुलूप फोडून अज्ञात चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश केल्याची धक्कादायक घटना रविवारी उघडकीस आली. कोर्टाच्या परिसरालगत असलेले दिवाणी न्यायाधीश पाटील आणि पारशेट्टी यांच्या बंगल्यांच्या लोखंडी सेफ्टी दरवाजाचे कडी कोयंडे तोडून तसेच लाकडी दरवाजाचं कुलूप तोडून चोरट्यांनी बंगल्यात प्रवेश केला. आत प्रवेश केल्यावर त्यांनी लोखंडी कपाटांची उचकापाचक केली असून नेमका किती मुद्देमाल चोरीला गेलाय याबाबत अद्याप माहिती मिळाली नाही. तर या घटनेमुळे कोर्ट परिसरामध्ये आणि शहरात एकच खळबळ उडाली आहे. न्यायाधीशांच्या निवासस्थानी चोरीची घटना घडल्यामुळे पोलीस यंत्रणेसमोर एक मोठं आव्हान उभं राहिलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. चोरांचा शोध घेण्यासाठी पोलीस पथकानं तपासाची चक्र वेगाने फिरवली आहेत. या प्रकरणी कुणाला अटक होते आणि चोरट्यांना मागोवा लागतो का याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.